आज पंढरपुरात पुन्हा धारदार शस्त्राचा थरार आढळून आलाय. भर चौकात दिवसाढवळ्या एका 17 वर्षाच्या तरुणावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या दिवशी जुनी पेठ येथे सत्तूरने वार झाल्याची घटना ताजी असतानाच आज गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक पार पडते न पडते तोच भर दुपारी आणि भर चौकात दोन गटात हाणामारी होऊन एकावर धारदार शस्त्राने वार झाल्याची घटना घडल्याने पंढरपूर शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार पंढरपुरातील संत गजानन महाराज मठासमोर असलेल्या विश्वेश्वर सहकारी बँकेसमोर ही घटना घडल्याचं समजतंय. आज दुपारी श्रेयस धर्मा पवार, वय वर्ष अंदाजे 17, यांच्यावर हा प्राणघातक हल्ला झालाय. घटनेची माहिती समजताच पंढरपूर शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि जखमीस पंढरपूर सामान्य रुग्णालयात दाखल केले होते, परंतु येथे उपचार होत नसल्यामुळे त्याला दुसरीकडे उपचारासाठी हलवले आहे. हा हल्ला कोणी केला, का केला याबाबत पोलिसांकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिली गेली नसून पोलिसांची पुढील कार्यवाही सुरू आहे.